Solapur च्या बाजारात आज जवळपास 1500पेक्षा जास्त गाडी कांद्यांची आवक झाली होती. कांदा निर्यात बंदीमुळे राज्यातील अनेक बाजारपेठेत कांदा लिलाव बंद होते. त्यामुळे आवक वाढल्याची शक्यता वर्तविण्यात आली. बाजारात मोठ्या प्रमाणात आवक वाढल्याने कांद्यांच्या दरात घसरण होण्याची शक्यता आहे. Solapur च्या बाजारात आज कांद्याला 2000 रुपयाच्या आत भाव मिळण्याची शेतकऱ्यांनी भीती व्यक्त केली होती. वाढलेल्या कांद्यांची आवकमुळे कांदा लिलाव दुपारी 2 वाजता होणार सुरू झाला. याबाबत बोलताना शेतकरी अजित गवळी व व्यापारी सादिक बागवान यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली. पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, 1 ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर. सर्व दागिने 22 कॅरेट व 24 कॅरेट, HUID hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर 10% सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोस mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number 8605987643, 8237879950.
परिणाम तर पडणार, म्हणजे एवढी आवक झालेली आहे की व्यापारीसुद्धा याच्यात सुखी नाही. शेतकरी तर पहिलं शीत मेलेला आहे. म्हणजे विनाकारण मोदी सरकारनं नोटबंदी जसं केली तसं रात्री एका दिवसात निर्णय असा घेतला की निर्यातवर बंदी घातली. म्हणजे 4000 बाजार त्या टायमाला कांद्याला होता, त्या टायमाला रात्रीच तिने अचानक बंदी घातली. निर्यातीमुळे शेतकरी घाबरलेले आहेत की आता आपल्याला कांद्याला बाजार भेटेल का नाही भेटेल. या घाबरगुंडीमुळे शेतकरी यांनी का बाजारात कांद्याची आवक करावं लागलेत की आपल्याला 1000 भेटू दे, 1500 भेटू दे, पुढं जर नाही भेटलं तर काय करायचं, म्हणून शेतकरी कांदे मार्केटात बाजारपेठेत आणायला लागलेत. त्यामुळे बाजाराची घसरण झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झालेली आहे.
अजित कृष्णात गवळी.
किती कांदा आणलाय, काय भाव जाईल, काय वाटतंय?
मी 99 पिशवी कांदा आणलाय, पण भावाचं काय सांगता येत नाही. आवकच एवढी झालेली आहे की जवळजवळ 1500 गाडी आली आहे इथं. तर 1000-1500च्या पुढं काय मार्केट जाण्याची शक्यता लई फार कमी आहे.
उत्पन्न खर्च निघाल का?
कुठला निघतोय, बायांचा सुद्धा खर्च निघत नाही. निर्यात बंदीमुळं सगळा या मोदी सरकारनं सगळा राडा करून टाकला. निर्यात जर चालू केली सरकारनं तर मार्केट वाढतंय. मध्ये निर्यात चालू होती तर 4200 4500 कांदा गेलता. जास्त अपेक्षा नव्हती, 4000चीच अपेक्षा होती.
मग आता मिळणार किती?
आता किती 1000 1500 मार्केट निघेल आज.
जायला खर्च मिळेल का?
हा, असं सुद्धा नाही होऊ शकत. आता बघा की बायांचाच खर्च बघा, बाया झाल्या त्या जवळजवळ 22 बाया झाल्या त्या.
लागवडीचा खर्च.
पुन्हा बारदाना वेगळाच, पुन्हा 40 रुपयाला पिशवी आणतात माड्यावर इथे.
बर, म्हणजे माल वाहतुकीचा खर्च.
बघा की माल वाहतुकीचा जवळजवळ 99 पिशव्याचा खरा की 40 नेशू 4000 रुपये भाडं लागले.
आणि आता मिळणार किती तुमच्या हातात?
आता किती मिळते ते, लय झालं तर 30-35 हजार रुपये यायचे, नाही तर खर्च सुद्धा निघायचा नाही.